Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. अक्कलकोट तालुक्यातील जेऊरवाडी येथे नाईक यांच्या शेतात काम करत असताना पुजारी पंडित चव्हाण यांना महालक्ष्मीची मूर्ती आढळून आली. त्यानंतर त्यांनी जेऊरवाडी ग्रामस्थ व पंच कमिटीला भेटून सर्व माहिती सांगितली. त्यानंतर सर्वजण मिळून अशाच प्रकारची मोठी मूर्ती तयार करून स्थापना करण्याचे ठरवले व त्यासाठी देणगी गोळा केली. यामध्ये विकास भीमराव जाधव यांनी 21,000 रुपये दिले. यांच्यासह सर्वजण आपापल्या परीने देणगी देऊन या कामात योगदान दिले. नवीन मूर्ती पंढरपूर येथे बनवण्यात आली असून त्यांची सुरुवात गौडगाव येथून मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणूक गौडगाव, जेऊरवाडी, भालेराव वस्ती, लग्गमवा मंदिर, अक्कलकोट स्टेशन या परिसरात मोठ्या भक्तिभावनेने या मूर्तीची स्थापना करण्यात आली. यावेळी जक्कण्णा पुजारी अध्यक्ष, रमेश वाघे, बसवराज खानापुरे, बाबुशा पाटील, चंदू सुतार, भीमराव बंडगर, लक्ष्मण पुजारी, सागर बंडगर, विठ्ठल माशाळे, राजू राठोड, सचिन चौहान, किरण ढिंगे, सिद्धराम बेंद यांच्यासह गौडगाव, जेऊरवाडी तांडा, अक्कलकोट स्टेशन, शिवगुंडा तांडा आदी सर्व ग्रामस्थ व पंचकमिटी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.